नमस्कार, मी वैष्णवी जगताप स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? I hope सगळेच ठीक असाल. व्हिडिओ न स्किप करता पूर्ण व्हिडिओ बघा, खूप महत्त्वाचा आहे आणि खूप फायदेशीर आहे. आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण की ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. अजिबात स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. चला तर मग मैत्रिणींनो, दररोज आपण स्वतःला आरशात बघतो आणि दररोज थोडासा आपण स्वतःचा आत्मविश्वास गमावलेला असतो. अजिबात टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका. आपण बऱ्याचशा मैत्रिणी बघतो आपल्या किंवा आपल्या बहिणी वगैरे बघतो, त्यांचे किती छान केस आहेत, ते मस्त छान छान हेअरस्टाईल करतात किंवा केस मोकळे सोडतात. आणि आपण आपले स्वतःचे केस बघितल्यानंतर असं कसं तरी वाटतं की एकदम असं हात लावलं केसांना तर ते केस हातात येतात किंवा खूप पातळ केस आहे आणि खूप लवकरच आपले केस पांढरे पण झालेले आहे. त्यामुळे खरंच आपला आत्मविश्वास कमी होतो बरं का बहिणींनो. गळती का होते आणि त्यावरती नैसर्गिक उपाय काय आहे आणि मी सुरुवात कशी केली आणि खूप छान रिझल्ट आहे बरं का.
गळती का होते आणि त्यावर नैसर्गिक उपाय.
व्हिडिओ पुढे बघत राहा तुम्ही.
केस गळती होण्याचे
कारण आहे केमिकल, शॅम्पू आणि हे जे पोल्युशन आहे ते, त्यामुळे केस गळती होते. त्यावरती नैसर्गिक उपाय आहे मेथी, आवळा, भृंगराज, जास्वंद, गुलाब असे विविध वनस्पती आहे. आणि आपण हे सगळं प्रत्येक वेळेस गोळा करून आणू शकत नाही. तसंच मग आता हे सगळं साहित्य आपल्या रानकेशरी हेअर ऑइलमध्ये आहे बरं का. पांढरे का होतात आणि त्यावरती घरगुती उपाय, तर ट्रेस व्हिटॅमिन 12 त्यामुळे पांढरे केस होतात. आणि घरगुती उपाय त्यावरती आवळा, जास्वंद आणि कांद्याचं बी, भृंगराज, अश्वगंधा हे सर्व कंटेंट आपल्या रानकेशरी हेअर ऑइलमध्ये आहे बरं का. लांब आणि दाट करण्याचे रहस्य, वडाच्या पारंब्या, आवळा, शिककाई, जवस, तर हे सगळं जे आयुर्वेदिक घटक आहे ते सुद्धा आपल्या रानकेशरी हेअर ऑइलमध्ये आहे. तर ते आपल्याला खूप सोपं आणि इझिली पडतं की प्रत्येक वेळेस आपण ते कसं मार्केटमधून आणून त्यानंतर त्याच्यावरती जे असेल ते प्रोसेस करून आणि मग तुम्ही तुमच्या म्हणजे बऱ्याचशा ताईंकडून आपल्या शक्य होत नाही. त्यासाठी मी सगळ्यांचं मिश्रण एकत्र करता आपलं रानकेशरी हेअर ऑइल बनवलेलं आहे. आणि लांब घनदाट केसांसाठी एकदम हलक्या हाताने आपल्याला आपलं जे रानकेशरी हेअर ऑइल आहे ते केसांना मसाज करायचं आहे आणि त्यानंतर हेअर वॉश करून टाकायचं आहे. आणि केमिकल कमीत कमी केमिकलवाला शॅम्पू आपल्याला यूज करायचा आहे, कारण की आपण किती का पण वेगवेगळे प्रकारचे हेअर ऑइल वगैरे यूज केले तर काहीच फायदा होणार नाही. की आपण खूप जास्त प्रमाणामध्ये जर हे केमिकल आपल्या केसांना देत असेल तर काहीच उपयोग होणार नाही त्याचा. त्यामुळे कमीत कमी केमिकलयुक्त. राणीकेशरीची जर्नी कशी सुरू झाली, माझेही केस खूप गळत होते आणि केस खूप पातळ पण झालेले होते आणि पांढरे पण व्हायला लागले होते, कारण की स्किन अलर्जी असल्यामुळे मी खूप साऱ्या टॅबलेट खाल्ल्या होत्या आणि त्या कमीत कमी 5 ते 6 वर्षामध्ये मी भरपूर टॅबलेट खाल्ल्या, त्यामुळे मला तो त्रास व्हायला लागला होता. तर मग त्यामुळे खूप केस गळती होत होती. तर असं सहज माझ्या आजी पूर्वीच्या म्हणजे आपल्या सर्वांच्याच आज्या शिककाईने केस हे करत होत्या, धुवत होत्या, शॅम्पू वगैरे यूज करत नव्हत्या. तर मग असं सहज मी थोडं थोडं हे करून मी ते एकत्र केलं आणि हेअर ऑइल लावून बघितलं तर मला खूप छान रिझल्ट आला. तसंच मग मी ते जे माझ्या मैत्रिणी आहेत किंवा नातेवाईक आहेत त्यांना ते दिलं, त्या सगळ्यांना खूप छान रिझल्ट आला. त्यानंतरच मी ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, कारण की आम्हाला सर्वांना खूप छान फायदा झाला.
हे आहे राणीकेशरी हेअर ऑइल, बघू शकता तुम्ही.
मग मी अशी आपल्या राणीकेशरी हेअर ऑइलची सुरुवात केलेली आहे. 100% नैसर्गिक आहे आणि 17 वनस्पती घटकांपासून आपलं राणीकेशरी हेअर ऑइल बनतं. तर हे आहे आपलं राणीकेशरी हेअर ऑइल, 100% नैसर्गिक आहे आणि शुद्ध आहे. नक्की वापरून बघा आणि नकली प्रोडक्टपासून सावधान राहा. आपल्या राणीकेशरी हेअर ऑइलवर इथे माझा फोटो आहे बघा. तर हे आहे आपलं ओरिजिनल राणीकेशरी हेअर ऑइल. तर नक्की यूज करून बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. केसांची कुठली समस्या सुद्धा, केस गळती, पातळ केस, पांढरे केस, तर त्यासाठी 100% उपयुक्त आहे आपलं राणीकेशरी हेअर ऑइल. तर वरती कॉन्टॅक्ट नंबर आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. ऑर्डर केल्याच्या नंतर 3 ते 4 दिवसामध्ये तुमचं हेअर ऑइल तुमच्यापर्यंत पोहोचवलं जातं. तर खूप छान म्हणजे आपलं राणीकेशरी हेअर ऑइल खूप मोठ्या मोठ्या सिटींमध्ये पण पोहोचलेलं आहे. मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक, कोल्हापूर, जळगाव असे विविध मोठ्या मोठ्या शहरांपर्यंत पोहोचलेलं आहे. नक्की तुम्ही ऑर्डर करा आणि माझे पण तुम्ही केस बघू शकता किती छान म्हणजे लांब आणि काळे आहेत आणि सिल्की पण किती आहेत. आणि आपल्या राणीकेशरी हेअर ऑइलचे फायदे आहे, केस गळती थांबते, पातळ केस असतील तर केस दाट होतात, पांढरे केस काळे होतात, केस सिल्की होतात, शाईन होतात आणि केस खूप मजबूत पण होतात. तर नक्की ट्राय करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद, सर्वांचे आभार.